नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण पाहणार आहोत बंदिस्त शेळीपालन कसं करावं याबद्दल थोडीशी माहिती. चला तर मग बघूया. हे बंदिस्त शेळीपालनासाठी आपण हे जाळी मारून घेतलेली आहे. तर ही जाळी मारून घेतलेली आहे. ही जाळी 50 बाय 100 फूट अशी ही जाळी मारून घेतलेली आहे. तर या जाळीमध्ये दोन कप्पे करून घेतलेले आहेत. हा एक कप्पा सेपरेट करून घेतलेला आहे. इथं ज्या शेळ्या व्यायल्या आहेत आणि तिची लहान पिल्लं ते ते ठेवण्यासाठी इथं हा सेपरेट कप्पा बनवून घेतलेला आहे. आणि हा इथं हा सेपरेट कप्पा इथं बनवून घेतलेला आहे. आणि इकडं सगळ्या शेळ्या आपण नॉर्मल शेळ्या ठेवतो. तर याच्यामध्ये टोटल 15 शेळ्या आहेत. तर याला आपण दोन गव्हाण्या ठेवलेल्या आहेत. या गव्हाण्यामध्ये आपण सकाळ संध्याकाळ फक्त हायब्रिड नेपियर गवत टाकतो आणि सकाळ संध्याकाळ मका कॉन्सन्ट्रेट म्हणून मका टाकतो. तर एवढ्यावरच या शेळ्या चांगल्या तंदुरुस्त राहिलेल्या आहेत. तर या शेळ्या टोटल 15 शेळ्या आहेत आणि याच्यामध्येच थोड्याफार आपण कोंबड्यासुद्धा देशी कोंबड्या केलेल्या आहेत. तर ह्या शेळ्यांच्या जी विष्ठा होते आणि त्याच्यामधून जे खाली किडे वगैरे तयार होतात, तर त्यांना खाऊन ह्या कोंबड्या जगतात. तर कोंबड्यांनाही आपण थोडेसे ज्वारी, मका हे टाकतो आणि तेवढ्यावर या देशी कोंबड्यासुद्धा चांगल्या प्रकारे जगतात. तर देशी कोंबडीचं अंडं सध्या रेट आहे एक अंडं 8 रुपयाला. तर अशा प्रकारे हे देशी कोंबड्यांचे अंडे विकून पण ते परवडतं. आणि कोंबड्यांचे कोंबड्यासोबत या शेळ्यांची किंमत, तर एका मोठ्या शेळीची किंमत 20,000, 20 ते 25,000 असते आणि एका मोठ्या बोकडाची किंमत 15,000 असते. आणि लहान कोकरं म्हणजे लहान लहान पिल्लं, जसं की इथे एक पिल्लं आहे, लहान पिल्ली विकत घ्यायची घेऊन ती जर मोठी करायची असतील तर लहान पिल्लं, एक लहान पिल्लू 2,000ला मिळतं बाजारात. तर अशा प्रकारे आपण शेळीपालनाचा व्यवसाय चालू करू शकतो. आणि शेळीपालनामध्ये जे आपलं मटण म्हणजे चेवान, जे बोकडाचं मटण आहे, त्या बोकडाच्या मटणाची किंमत सध्या 800 रुपये किलो झालेली आहे. तर ती बोकडाची किंमत म्हणजे मी लहान असल्यापासून बघतोय ते बोकडाच्या मटणाची किंमत वाढतच चाललेली आहे, पण कधीच कमी झाली नाही. तर मी जेव्हा 9वी 10वीला होतो त्यावेळेस 400 रुपये किलो मटण होतं, तर ते आता 800 रुपये <clears throat> पर kg झालेलं आहे, म्हणजे डायरेक्ट डबल किंमत झालेली आहे. आता अजून ते काही दिवसात 1000कडं जाईल. तर सांगायचा उद्देश हा की हा व्यवसाय तोट्यात जात नाही शेळीपालनाचा. तर शेळीपालनाचा व्यवसाय तोट्यात जात नाही. याला काय महागडं खाद्य, जसं HF गाईंना महागडं खाद्य लागतं तसं यांना महागडं खाद्य लागत नाही. साधं सोपं घरी पिकलेली मका, हायब्रिड नेपियर गवत 2 टाईम, एवढ्यावरच ह्या शेळ्या तंदुरुस्त राहतात. आणि 5 महिन्याला एक वेत होतं आणि शेळ्यांची संख्या पण वाढत जाते. तर अशा प्रकारे आपण हा व्यवसाय सुरू करू शकतो आणि खूप फायदेशीर असा हा व्यवसाय आहे. यातून खूप पैसे शिल्लक राहू शकतात. आणि तर अशी आपण ही थोडीशी माहिती घेतली. धन्यवाद. तर ही गव्हाणी घ्यायची असेल तर ही गव्हाणी पण 2000ला मिळते बाजारामध्ये. एक गव्हाणी 2000ला, तर ती पण आपण घेऊ शकतो. तर धन्यवाद.